धुळे जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील मोरद्द गाव एक शांत सामान्य गाव, पण तीस जूनच्या रात्री या गावात जे घडलं त्यानं सगळ्या जिल्ह्याला हादरून टाकलं आहे. एक तरुण जगदीश ठाकरे, वय अंदाजे पस्तीस वर्ष, याच गावात राहणारा. कधी कोणाशी वाद नाही, कोणत्याही गुन्हेगारी कृत्यात सहभागी नाही. पण तरीही तो आता आपल्यात नाही, कारण त्याच्याच ओळखीच्या तरुणांनी त्याच्यावर गोळ्या झाडून त्याचा खून केला. या घटनेने अनेक प्रश्न उभे केले आहेत. जगदीशच्या हत्येमागे नेमकं कारण काय होतं? हे आधीपासून ठरवलेलं होतं का, की कोणत्या क्षुल्लक कारणावरून घातपात झाला? तीस जून दुपारी शुभम सावंत आणि अशोक सावंत या गावातीलच दोन तरुणांनी जगदीशला सांगितलं, आपल्याला एका मित्राच्या वाढदिवसाला जायचंय, चल आपण दोघं तिथं जाऊया. विश्वास ठेवून जगदीश त्यांच्या बरोबर निघून गेला, पण घरी मात्र परतलाच नाही. रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने कुटुंबियांनी शोध घेतला. शेवटी धुळे पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली. दरम्यान दुसऱ्या दिवशी एक मृतदेह चाळीसगाव येथील कन्नड घाटात आढळून आला. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी तो मृतदेह ताब्यात घेतला आणि माहिती मिळताच जगदीशचे नातेवाईक घटनास्थळी पोहोचले. दुर्दैवाने तो मृतदेह जगदीश ठाकरे यांचाच होता. पोलीस तपासाला वेग आला आणि अवघ्या काही तासांत तीन संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. शुभम सावंत, अशोक सावंत आणि विकी राजपूत या तिघांनी पोलिसांपुढे कबूल केलं, होय, आम्हीच जगदीशवर गोळ्या झाडून त्याचा खून केला आणि मृतदेह घाटात टाकून दिला. एका विश्वासघाताने एका कुटुंबाचा दिवा कायमचा मालवला. जगदीश ठाकरे यांचं कुटुंब अजूनही धक्क्यात आहे आणि संपूर्ण गावातून या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं जात आहे. पोलिसांकडून अजूनही तपास सुरू आहे. खरा कारण काय आहे? कोणत्या व्यक्तीमुळे किंवा कारणामुळे हे कट कारस्थान घडलं? काहीतरी अजूनही गुपित आहे. गुपित सत्य चॅनेलवर आम्ही अशाच सत्य घटनांची माहिती, सामाजिक जागृतीसाठी आणि गुन्ह्यांची पारदर्शक माहिती पोहोचवण्यासाठी घेऊन येतो. सावध राहा, सतर्क राहा, कारण गुन्हेगार आपल्या आजूबाजूला आहे. तुम्हाला अशीच सत्य घटनांवर आधारित माहिती पाहायला आवडते का? मग आता लगेच गुपित सत्य चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनाही शेअर करा.